मित्रांनो नमस्कार. आज शिरवड्याचं मैदान आणि शिरवड्याच्या मैदानात कुठली कुठली बैल आली ती लय दिवसांनी दिसला आज.
नमस्कार. हो, आजच सुट्टी आहे, रविवार.
सुट्टी असले का आवर्जून?
हो, सुट्टी असली कधी तर.
आज कोणावर नियोजन आहे काय मोठ्या निशांचं
मोठा nishan तो चितीचा बाब्या म्हणून आहे.
आणि छोटा nishan?
छोटा nishan आणि तो अं, वजारड्याचा एक राजा म्हणून आहे, आमच्या जोडीदाराचा आहे त्याच्यावर.
सुंदर नियोजन केले आज.
हो, नियोजन आहे.
शुभेच्छा बरं का साहेब.
हो, धन्यवाद.
नमस्कार. काय काय घेऊन आलाय?
नमस्कार. आज अं, छोटा ह्यो आणला nishan आणि सुंदर.
हा, कसं कसं पैराज कसं आहे?
यो पहिलं ते रामसवाडीच्या म्हातारीच्या बैला बरोबर झाली.
हा,
त्या दिवशी गाडी पळाली आपली, त्या दिवशी बकासूरच्या गटात पळा शिमीत पळाली.
कसून पळाली,
घासून दोन नंबर उतारे घासून टाकाटाकी झाली.
खुश तुम्ही?
हो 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 धन्यवाद.
तुम्ही बसला होता? ओके, शुभेच्छा बरं का. नमस्कार.
नमस्कार.
गलासाच कोणावर आहे काय?
आज अं, बाह्याच्या लक्षावर आहे बा.
कसं काय नियोजन लावलं गलासच?
हा, अं, सचिन मामानं जेवण ड्रायव्हर.
कोणी लावलं नियोजन गलास? आणि यो नवीन अं, आपल्याच गावठ्यावरच आहे, याचा कोणावर आहे?
हो, संग्राम आहे. हो, आपला आज तेव्हा आणि बोलले.
जीवन ड्रायव्हर आहे ना, ती कोणी ड्रायव्हरनेच केलं?
ब- हो. हो, ते ड्रायव्हरनेच केलं.
ओके. नमस्कार.
नमस्कार.
काय कोण हे का नाव?
बबेडा चितळेकरांचा बबेडा.
बाबेडॉन. बरोबर बरोबर बरोबर. आणि त्यो
तो चितळेकरांचा मोन्या.
बाबेडॉनचं नियोजन कोणावर आज?
अं, वाघावच्या नि- nishan.
होय का? ब्लॅक टायगर nishan चांगलं झालं.
हो, nishan.
कुणी केलं नियोजन? गाडी पळाली नाही पण निशानवर आहे ना?
हो, झरेवाडीत. हो, झरेवाडीत.
ते आता परत त्याच्यानंतर आता दुसरंच नियोजन आहे त्याच्यावर.
हो, दुसरं नाही.
शुभेच्छा बरं का तुम्हाला.
धन्यवाद.
कोटरावाडीचा रावण पण आलाय मैदान मित्रांनो. शेट कोणावर आहे नियोजन आज काय?
किंवा सरपंच आणि त्यांचं वासरू आहे दुसरं, त्यांच्याबरोबर आहे.
हा, पहिल्यांदाच केले.
हो, पहिल्यांदा.
शुभेच्छा बरं का तुम्हाला. किरण पंच कुठली कुठली आणलीत बैल आज?
शिवा आणलाय, मायबी आणलाय.
हा हा काय पहिलं कसं असायचं?
पैरा आहे तर चांगलं, आतलाच पाहणार आहे शिवा.
होय का?
हो, चांगला पायरा आहे.
भारत कधी दिसेल तरी?
भारता भाऊ चोवीस तारखेबद्दल.
चाललंय नियोजन.
हो, नियोजन चाललंय.
शुभेच्छा बरं का आजच्या मैदानाला.
हो, धन्यवाद.
दादा नमस्कार. आमच्या गाववाले आंध्रवाडीकर.
नमस्कार.
आंध्रवाडीकर महाराजच कोणावर आहे?
महाराज आज चंद्र आहे.
कुठला?
म- महेश ड्रायव्हर आपशिंग.
कसं काय नियोजन लागले?
ते राहुल कपले आहेत ना, त्यांनी लावलं नियोजन आणि त्या ड्रायव्हर.
हा मित्रांनो, आता चालू सीझनला बरंच नाव केले का हो, आहे ना?
हो,
किती गाड्या जातात ह्याच्या टू व्हीलर
सात गाड्या आहेत आत्ता टू व्हीलरच्या.
चालू सीझनला ना?
हो हो, आत्ता दुसरा झाला, एक महिना झाला.
दात लावला आता तर आझाद म्हणून सगळ्यात मोठ्या मापाचा बैल होता.
हो, आत्ता दुसरं तिसरं मैदान आहे आता दुसऱ्यात.
हा होय का?
हो.
ओके. प्रकारांचा लखन पण आलाय shiravde maidanat पळायला. काय कसं नियोजन आहे होय? ड्रायव्हरने गेले का?
हो, ड्रायव्हरने केलं.
अरे वा, शुभेच्छा बरं का तुम्हाला.
Thank you.
नमस्कार.
काय काय घेऊन आलाय?
आज घरचे दोन्ही आणले ते.
काय नाव आहे?
त्याचं आड शंकर, तो देवा.
आणि त्यो पहिलं कसं आहे आज?
नाही, घरचे जायचं.
चांगला आहे की राव. का घरची गाडी का पळा तुम्हाला सांगायचं खरं
घरचे म्हणजे आता वायदे हे बघितलं तर मग आपलं ती घरची पळवलेली बरी नाही.
नाही ना परवडत बाहेरची बैल पळून. किती खर्च येतो जर बैल टाकायचा म्हणलं एखादा चांगला?
नाही, एखादा बैल त्याची काय वायदे असेल ती येण्या जाण्याचा त्याचा खर्च द्यायला लागतोय आणि नोंदणी फी.
हा,
म्हणजे चार पाच हजार तरी जाते तीच.
आणि येण्या जाण्याचा खर्च वेगळाच.
हो, ते वेगळाच.
काय आणलंय आज?
सोन्याला आणलाय, सर्जाला आणलाय, घरचा साज.
आणि पैर?
पैर एक शिरवड्यातला सो त्याच्यावर शिरवड्यातलाच आहे आणि त्यातला इंदोलीच्या आप्पांचा आहे.
हा. कुठला?
सोन्यावर शंभू आहे इंदोलीच्या आप्पांचा.
होय का?
हा.
सोन्या आता चालू सीझनला कुठं कुठं राहिलाय?
ओंडला ओपनला राहिलाय, हजार माशीत राहिलाय, ओगलेवाडीत राहिलाय, परत अंतरीवर राहिलाय, शिराळ्यात राहिलाय.
हा. आणि म्हणजे चालू सीझनला बरंच मानकरी.
हो, चालू सीझनला बरंच गुलाल आहे तिथे जात.
काय काय घेऊन आलाय?
रावण आणि जालना.
हा, गाडी कोणा कोणावर पळणार आहे?
घरचीच गाडी.
घरचीच गाडी का? किती मैदान पळाला घरची गाडी?
घरची घरची गाडी दुसरं मैदान.
पळते चांगली पहिल्या मैदानाला.
व्हायला उमराजमध्ये गट काढला होता, सेमीला जरा मार खाल्ला होता.
घरची गाडी बरं आहे ना?
घरच्या हम्म.
आणले आज?
यो सुंदर आहे आणि यो nishan.
कुठला nishan?
अ, शापूरचा.
हा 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 हा. काय आज घर पहिलं काय काय?
पहिरे ती बाप्पाने केली ती.
वेगवेगळं आहे ती.
हो, वेगवेगळं.
अं, नमस्कार.
नमस्कार.
कुठे घेऊन आला, कुठला घेऊन आलाय बैल?
ओडोलनेश्वर.
हा, कुठलं कुठलं आणले सुंदर आणि पहिलं कसं आहे ते?
सुंदर आणि रोमन. पहिलं पप्पांनी वडिलांनी केली.
होय लगा, सुंदर मोठा दिसतोय लय.
मोठा आहे.
मोठाच आहे.
हो.
किती वर्षाचा आहे?
अं, आत्ता दुसरा आहे.
पळतो चांगला पण.
हो.
कुठल्या कुठल्या मैदानात राहिलाय आता चालूला?
तरी मी आत्ता आलो या, माहित नाही मला.
राहिलाय बऱ्यापैकी.
हो.
किती मोठी धावून घेऊन आलाय?
सहा बैल आहेत.
काय काय ह्याचं नाव पहिल्याच?
पहिल्या नाव शंकर, सुंदर, भैरव.
दुसरा? आणि ती बाकीच तिघ?
तो काय नाव काय? ते शंकर.
जमतोय पण एवढं नियोजन, एवढी बैल का काय?
हा जमतंय की. घरचे आहेत.
पहिले वेगवेगळे आहेत का आपलं घरचंच आहे ते?
नाही, घरचेच आहे ते पैरे. ह्या दोघांचं फक्त वेगवेगळं पैर आहे ते.
होय, लय मोठी धावून आहे का?
हा. हा.
कुठली बैल घेऊन आलाय?
अ, हे दोन्ही बी आपलीच आहे ती घरची.
काय नाव आहे?
हा, बंड्या खंड्या.
बांड्या कंड्या. घरचीच गाडी पळणार आहे काय?
हा, घरचीच.
कुठून आलाय?
वडवली भिकेश्वर.
होय, पहिल्यांदाच काढल्या घरची गाडी का पळती घरची गाडी?
नाही नाही, घरची गाडी पळते की.
बाहेरच्या गाड्या म्हणजे पैर नाही करत बसत लय?
पैरं करतो की, कवा तरी गावल तवा पैरं करतो.
हा,
मिळाला तर पायरा करायचा, नाही तर मग आपली घरचीच पळवायची.
म्हणजे आज गावा शेजारी मैदान असल्यामुळे आपलं घरचीच केली का?
हो हो.
शुभेच्छा तुम्हाला.
हा.
काय काय घेऊन आलाय सर?
शंभू.
आणि त्यो?
शंभू.
दोघे बी शंभूच होय. घरची गाडी आहे?
हो, नाही घरची नाही, नलवडेवाडीचा बादल आहे.
घरची गाडी पळणार मग? हीच पळणार आहे गाडी?
हा.
गाडी कुठली पळणार आहे?
शंभूची.
चालतंय चालतंय. काय काय घेऊन आलाय?
नमस्कार. आज अ, वडोलीकरांचा सुंदर आणलाय आणि नडसखेचा कोणेगावकरांचा सुंदर आहे आणि तो वडोलीचा हरण्या आहे.
आणि त्यो? हा, पहिलं कसं आहे ते?
पैर एक अ, सुंदरचा आहे, तो मुंड्याचा तीनशे दोन बलमा आहे.
हा,
सुंदरला वासूर आहे तासावड्याचं आणि त्याला शिरवड्याचं पैर, शिरावड्याचा पैर आहे त्याला.
वेगवेगळं पहिलं आहे. ओके.
नमस्कार.
हा, छोट्या ड्रायव्हरांचे का?
बावरे आणि पक्ष आणलाय. हा, सोन्या ड्रायव्हरचा.
को कसं पहिलं कसं आहे?
पैर दोन्हीला वेगवेगळे पैर आहेत.
होय का? सोन्या ड्रायव्हर स्वतः आणणार आहेत गाडी?
हो, गाडी स्वतः आणणार आहे.
शुभेच्छा बरं का तुम्हाला.
धन्यवाद.
शेठ नमस्कार, काय नाव?
संदीप पवार.
हा, बैलाचं कुणावर आज नियोजन?
गजा. आज काय बाहेर ड्रायव्हरने केलेलं आहे.
होय का? वासरा बरं का? ओके, शुभेच्छा बरं का तुम्हाला.
धन्यवाद.
घेऊन आलाय आज?
तीन बैल आहेत आपले घरचे.
कुठली कुठली नाव?
देवा, मल्हार आणि राहुल्या.
हा. पहिरं कसं आहे ते?
पहिला आपले ही घरचीच गाडी पळणार आहे.
कुठली कुठली?
अं, राहुल्या आणि देवाची गाडी.
आणि हो
ह्यो आपल्या आत्ताच वासरू नवीनच घेतले.
आजच आहे?
राहुल्या म्हणून आहे, पेडगाव मधनं खरेदी आपली.
हा हा हा.
आदत आहे.
आज काढले मैदानाला?
आज हो, पहिलेच मैदान.
कुणावर आहे पायरा?
देवाबरोबरच आहे.
घेऊन आलाय आज?
आज ह्यो राजा आहे, सुलतान आहे आणि ह्यो मोहन आहे.
हा. ह्यो आणि ह्यो पहिरं कसं कसं आहे ते?
पैर ह्या दोघांचा आहे ते.
राजाचा न्यायचा का? आणि ह्याचा?
राजाचा आणि मोहनचा आहे आणि ह्याचा अजून पायरा यायचा आहे.
आता दसरा आहे?
हो, आता दुसरा.
कोण आहे तरी?
भारत आहे चिखलीचा.
होय का?
हो.
कुठे गेले नियोजन?
नियोजन मिस्त्रीने केलं आहे, मिस्त्रीने.
हा हा, ओके. बरं आहे बकऱ्याचं?
शिवराज इंगोले लखन.
लखनभर गेलं का नियोजन? कसं कोणी लावलं नियोजन आज काय?
त्यांचाच फोन आलेला, गाडी हानू म्हणली या मैदान.
हा. आता चालू सीझनला कुठल्या कुठल्या मैदानात राहिलंय?
आता राहिला की चोराडे, कर्जतला, अं, परवा दिवशी मायणीचं मैदान झालं तिथं.
हा. बऱ्याच मोठ्या मोठ्या मैदानात राहिलंय.
हो, चालतंय.
शुभेच्छा बरं का तुम्हाला. कुठला म्हणला येऊ?
वडोलीचा गुलशा.
लय मैदानात राहिलेला दिसतोय.
हो.
चालेल, कुठं कुठं राहिलंय?
आता काशीळ कोपाड्यात हजार माची आणि एक गाठा एक मैदान झालंय.
हा. हा. आणि आता कुणाबर आहे पहिला काय?
आता मुंड्याचा बलमा आहे.
कुठे गेली नियोजन?
आम्हीच केलं.
होय का?
हो.
पळेल ना गाडी चांगली आज?
पळणार की.
आज कुणाबर आहे पायरा?
आज मिर्झा संघ आहे.
कसं काय नियोजन लागले?
आमचे भाऊ भाऊने केला पायरा, रमेश रमेश जाधव, गणेश जाधव.
हा. हा. होय का? पळेल गाडी चांगली आहे. तू पण ना?
हा, नाही नाही, शंभू मधने साहेब सोनगावकरांचा शंभू पन्नास पंचावन्न.
शंभू शंभू. हो, चांगलं मैदानात पळाय ना चालू सीझनला.
हा, चांगलं मैदान.
बरं, ह्यो कुठला घरचाच आहे?
हो, घरचा साज आहे कॅप्टन.
काय नाव आहे याचं?
कॅप्टन.
प- महाराजातच पळतोय?
महाराज कसं दोन्ही खांदी आपला फिट.
पण राहिलाय कुठं?
अं, गट पास वगैरे केला होता आणि उमरजमध्ये राहिला होता गुलाल वगैरे.
हा. म्हणजे सुरुवात आहे माग अजून.
हो आहे.
महाराजाबद्दल काय सांगा जरा आता चालू सीझनला?
महाराज महाराज आहे शेवटी.
आहे ना?
हो, महाराज काय.
ते सात गाड्या एका वर्षात का हो?
हो, एका वर्षात सात गाड्या, सात गाड्याचा मानकरी, वीस वीस फायनलचा मानकरी.
होय. आजच म्हणजे किती, वीस?
वीस वीस फायनल.
आणि आता चालूलाच आहे ना, काढला दिवस.
चालेल. हो. आणि या विषय त्याचा असा असतो की सेमी सेमी पास झाला की एक किंवा दोन नंबर झालेला.
तेवढं माहित आहे.
हो, एवढा.
बाया काय काय घेऊन आलाय?
यादवाडीचा मथुर.
कुठला?
यादवाडी.
मथुरा आणि हो?
ह्यो यादवाडीचे मेजर.
होय का? हीच गाडी पळणार आहे?
हो. नाही, वेगवेगळे.
पहिलं का? कोणी गेलं?
हो. पैर ह्याला आवारड्याचा शिवाय.
आणि ह्याला?
ह्याला अजून करायचे आहे.
ओके. अं, हरण्या पण आलाय वराड्याचा. कोणावर आहे?
आज बाळू ड्रायव्हरनं नियोजन केलं.
माहित नाही का डायरेक्ट?
नाही माहित, ती म्हणलं हाय चांगलं वासरू.
तीच पळणार आहे गाडी?
हो, तीच मारते.
हरण्या आता चालू सीझनला बरंच गोल घेतली तिला.
हो, बरंच घेतली.
सुंदरला घेऊन आलायस?
हो.
कोणा बरं पायरा काय?
आज बावडा मांडवेकरांनी नियोजन केलेलं आहे, चिंचणीचा लाडू म्हणून.
होय का? वासरू आहे?
वासरू आहे दुसरा.
अरे वा, शुभेच्छा बरं का तुम्हाला.
धन्यवाद.
पहिल्यांदाच केले त्याच्यावर नियोजन?
हो, पहिल्यांदाच केलं नियोजन.
आपल्याकडे घेऊन आलं दादाराव.
हा.
कुठली कुठली आणली ती?
हा फायर आहे.
आणि तो कसं कसं ब- नियोजन कसे आहे?
आणि तो ससा. कसं?
पायर कोणावर आहे?
नियोजन चांगलं आहे.
पायर कोणावर आहे?
फायर सशावर आहे.
घरचीच गाडी आहे.
घरचीच गाडी आहे.
नाव बाहेर ठेवली ससा.
हो.
पळतो का जोरात?
हो.
शुभेच्छा बरं का तुम्हाला.
धन्यवाद.
पहिलं काय वस्त्र आहे सगळी?
हो.
काय नाव आहे?
यो आदत आहे, ह्याचं नाव ब्रह्मा आहे नडशीतला.
हा, आणि ही दोन
यो वादळ, तो कोपर्ड्याचा सुंदर आहे.
आणि तो पैर कसं आहे ते?
ह्याचा पायरा आहे पाटणच्या बैलावर.
वेगवेगळं पैर आहे ते.
हो, ह्याचा सदाशिवच्या बैल, सदाशिवगडच्या बैलावर.
शुभेच्छा बरं का. नाव
दकतवाडीचा पट्टा.
कोणावर आहे पैराज?
पायरा आहे की पाहुण्याच्या वासराबर पिस्टन म्हणून.
पिस्टनवर का?
हा.
कोण नियोजन केले?
काय पाहुण्यांचा फोन आलेला, त्यामुळे केलं नियोजन. पाहुणे लय दिवस आहे मागं लागलेली, म्हणतो करावं.
ओके ओके. नमस्कार, कुठली कुठली घेऊन आलाय?
नमस्कार. अं, माऊली न स्वामी.
कसं कसं पैर?
पैरा गुंडा भाऊचा आहे, राजमाची.
होय का?
हो.
बारकी बारकी वाजता तयार करायला चालू केली ती काय?
तयार करायचं चाललंय.
किती वाजता आता घरी?
आता घरी ही दोनच.
होय का?
हा, नवीन नवीनच आहे ना आता.
नवीन नाद आहे का जुना जुना आहे तसं? अरे वा, एक नंबर बरं का.
<laughs>